नमस्कार मित्रांनो, मी निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही जाऊ मासाला आणि पिच्याला जाऊ.
मला काय आहे नाही बोलणार. आम्ही कोटी करता आणि
तर हेरा एवढ्या बाया माणसान त्या जाणार आहात पिच्याला आणि आम्ही जाणार आहोत गळावर मासा धरला.
देवा शपथ बोलणार नाही.
तर तुम्हाला मुरला व्हिडिओ दाखवता. तर मित्रांनो, असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल.
देवा शपथ आहे मग बोलणार नाही.
तर मित्रांनो, हेरा पिच्याला गरणा बांधवण्यासाठी तयारी चालली.
समजी शेती.
हेरा हे मासा हात आणि हेरा असे प्रकारे गरण बांध. हेरा
तू दाखवच नको रे.
हेरा इसा. तर हेरा मित्रांनो, अशा प्रकारे गरण बांधलेला हा तयारी ना गरण.
तू आता खायचं दिवसभर तरसाय मग चिकन नाही झगडत तो.
हेरा हेरा असा गरण तयार केलेला हा गरण बांधलेला मास मासाना.
दिवस
हेरा आधी तिकडं
त्या जर बेडक्या
बेडकी पकड गळाला बांधवण्यासाठी. आणि या ज्या महिला आहात त्या महिला जाणार आहात येव्हाळाला जाणार आहात पिच्या पकडूला.
ते होलीन झालं तर तिकडे जर नाही तर ते होलीन तुला घालून
आणि हेरा आम्ही जाणार आहोत महिला. आणि हेरा रोहित त्यांनी छडी आणलेला, छडी आणलेली हेरा.
तर पाठी पाठी येण्याच्या टाकीन त्याला इकडे ताला घालून तिकडे.
आणि तो मशीन जोड आता. हेरा कधी पिच्छा घर हेरा अशी कली कलीला पिची घावलेला हा. हेरा
हाय बाई, पाय ठेव पाय ठेव गुलाब यार पाय ठेव.
थांब थांब.
हाय साठी.
हा तर हेरा मित्रांनो, मोबाईल भिजवास काय? तर हेरा मित्रांनो, पिची घावलेला हा. हेरा मित्रांनो, कलीनी पहिलाच पिची धरी काढलेला हा. हेरा हेरा मित्रांनो, कलीनी पिची धरी काढलेला हेरा. हेरा त्याला डायरेक्ट नांगाला काटा लावलेला हा.
हम्म.
हा चल दाखव.
म्हणून
हेरा मित्रांनो मोठा पिची घावलेला हा पहिलाच, आणि कली जोरात खुश हा, तिने पहिलाच पिची पकडलेला हा. ते मित्रांनो हेरा बेडकी पकडत हिंडत, त्याला काय बेडकी अजून घावलेली नाही. हेरा यो आबी पण गोस बेडकी. तर मित्रांनो त्या रबरने बेडकी आहात सिलिकॉनने, त्याला काय मासा पकड नाही. आपल्या ज्या साध्या बेडक्या आहात आपल्या यातल्या पाण्यातल्या त्याच बेडक्याला मासा पकड. परशुरामला बेडकी घावलेली हा. हेरा ही बेडकी घावलेली हा आणि ही बेडकी आता परशुराम बांध. हेरा अशी बेडकी बांध. तर हेरा अशी गळाला लावी बेडकी. हेरा बारीक पिची लावेल, पण पिचेला काही घावील नाही. मग त्याने आता बेडकी बांधलेली आहे. तर मित्रांनो त्या पिच्च्या पकडणाऱ्या त्या त्या वळाला घ्यात आणि आम्ही आणावू न्यायला. तर हेरा इकडे नाही हा आणि तो परशुराम घ्या तिकडं मासा हेरासाठी. आणि हेरा योट रोहित प्रयत्न त्यांना चालू आहात. त्यांनी छडी आणलेला आणि त्याला ती रेडीमेड बेडूक आहे, ते बेडूक त्यांनी लावलेला हा. आणि ते तो प्रयत्न कर गळ टाक. आणि एक प परशुराम पण हा तुम्हाला दाखवता. हेरा तो परशुराम पण टाका तिकडे गळ. हेरा इकडं रोहित गळ टाका. तर मित्रांनो हेरा परशुरामने एक बारकासा मासा पकडलेला. तरी मित्रांनो यो हेरा अर्धा किलो तरी मासा यो मरळीना मासा हेरा यो आताच पकडा, अर्धा किलो तरी मासा मित्रांनो पकडा.
तर मित्रांनो आता वाजण्यात दुपारने दोन आणि सगळा माणसं एकत्र आणणार तेरा आणि भूक लागली भरपूर, सगळं माणसं जेवूला आणणार आणि जेवीन मग जाणार आहात ये व्हाळाला. हे दुसरा वळा हा, पहिले वेळा व्हाळापासून आणणार. आणि आम्ही पण गेलो खाल नाहीला गळावर, तर मासा काय भेटतील नाही आम्हाला, एकच बारीक बांध भेटणार. तर आता आम्ही आणा आता जेवूला, आता आम्ही जेवून आम्ही पिच्यालाही वळाला जातील आणि ते दोन तीन जण हात ते खाल न्यायला जातील, आता खाल नाही न्यायला जातील तलावात. आणि मग तुम्हाला आता या म- महिला जातील पिच्याला वर, तर मग त्या पाठी जाणार आहे पिच्याला. तर पिच्याला व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो दाखवणार आहे. तसंच फिरत राहा जय आदिवासी शेतकरी यूट्यूब चॅनल आणि चॅनलवर नवीन अवस्था चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. हेरा परशा जोरात भुकेलेला हा आणि तो आगती पेटवून.
जबरदस्त मोठला तर दादा आतमध्ये आत होय होय बारीक होय जळू पिच्याला जळू हेरला ये
तर मित्रांनो हेरा पिच्याला जळू लागलेली हा मित्रांनो तुम्हाला.
हेरला
थांब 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 हा हेरा मित्रांनो, हेरा ही पिच्याला जळू लागलेली आहे कोडी मोठी मित्रांनो.
होय बारीक दोन्ही पायाला ती तिकडे पण मग बसले कोणी इकडे
हेरा मित्रांनो हे रानामात जळू आहात आणि हेरा ही पिच्याला सुद्धा मित्रांनो जळू लागलेली हा मित्रांनो.
मावर किती चढती मी तर जावा झेललं नाही चढत तिकडे.
कोडा विचित्र प्रकार हा ह्यो. हेरा यो पिच्याला जळू लागलेले हा मित्रांनो.
मग दादा तर या आगती वळवी टाकील पिच्यावर.
आणि हेरा कोडी मोठा हिना ती पिच्ची सॉरी जळू कोडी मोठी हिनी ती हेरा पिच्च्याना पण रगत खाईन.
नांगातून बाहेर निघली नांगा ऐ.
दादा आगती कर ती मोरते चलवतो नी. आता बारका बारका वान मोठलं नाही येणार सगळं.
काय
बारका बारका त्या गोल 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 तिला बारीक होई नंतर भुजू द्याला आणि
चायला मग ते पिच्याना कशा काय रगत खा.
र- रस आला रस.
नको काय बोलत
हेरा मित्रांनो हेरा ही पिचे हा आणि पिच्च्याला मित्रांनो जळू लागणे म्हणजे मी पहिल्यांदाच हेरी मित्रांनो.
हा
तर हेरा ही हा हेरा ही मित्रांनो कोडी मोठी जळू हाती पिच्चाना रस खाईन कोडी मोठी हिनी.
टाकरी तिकडे ती मुर्दी घाण मग सगळं उभी राहिली तरी चढायची बारीक शाप
आता मित्रांनो हेरा मित्रांनो ही गर आणि मला चाक मित्रांनो गबीस याक
पाण्यावर याला भुज कशाला भुज बिचाऱ्याला भुज नको ते बाळाला ते भुज पडला
हो. तर हेरा मित्रांनो आगटी पेटवलेली हा आणि त्यामा त्यामा मित्रांनो पिच्या पण टाका हेरा पिच्या पण टाकलेला हा.
याला दोन पिके दाखवा वडीचा कपड पडायची या पिच्या धरला आणि मला त्या भुजू लागला नाही ती निघेल कपड पडे दुसऱ्या लागला.
काय बोलत होते? गेलत नाही.
तर हेरा मित्रांनो ही नंदा करू.
तो भिजरतो ती नाहीये.
हेरा मा मित्रांनो मामाशी पण इकडं पिचे भुजलेला हान. हेरा इकडं कसं पिचे भुजलेला, हेरा तो आपटीवर टाकलेला हान पिच्या. तर हेरा मित्रांनो सगळा धूर धूर इलेला, हेरा सगळा धूर धूर इलेला, याने आकटी पेटवलेल्या पिच्या भुजलेला हा. मित्रांनो मला पण भूक लागली भरपूर, मला आवाज पण निघ नाही, इतकी भूक लागली मित्रांनो. हेरा मित्रांनो पैसे पिचे पकडलेला हा. हेरा मित्रांनो पिचे पकडण्याने कोडी कासर काटकसरत करू लाग मित्रांनो. हेरा पिची पकडलेला हा, पण ती अजून पाण्यामाझ हा दगडामाझ हा बाहेर निघ नाही आणि जोरात धडपड चालणी. तर हेरा म्हातारा पण आलेला हा, म्हातारीने मदतीला.
काय काय हे पण हेडीवाला हेडीवाला येते.
दुसरं नाव काय
तर हेरा मित्रांनो अखेर शेवटी पिची त्याने काढलेला हेरा पिची त्याने काढलेला, अखेर शेवटी त्याने पिची काढलेला हा. हेरा मित्रांनो भात आणलेला हा आणि मला जोरात मित्रांनो भूक लागलेली आहे. तर तुम्हाला मानी परिस्थिती मित्रांनो काय आकू.
जर पिकी तटत आणि मुर दुखली आती दोन पिक आलंच तर
तर हेरा मित्रांनो जेवण वाढवलेले दिला आणि मला मित्रांनो जोरात भूक लागलेली आहे, तुम्हाला काय ऐकू.
मरू दे.
तेरा तिकडे मित्रांनो परशाने सुरुवात केलेली आहे काय करूला. हेरा मित्रांनो हेरा मित्रांनो रोहित लवपलेला हा आणि कोरडा हा मित्रांनो, कोरडा हा तीच पिचे भुजलेले पिचेशी खावला मित्रांनो.
रोहित, आता किसा कशाला नव्हतं तुला तुला माहिती किसा खायला पण रोहितला आपल्याला. काय कुठे फायदा नको तुला त्यावर वीस वीस ठेवला नाहीये.
तर हेरा मित्रांनो त्यांनी जेवणासाठी दगड ठेवलेल्या, टेबल केलेला आणि तो आता खा पिचेशी. हेरा मित्रांनो पण मला नाही दिलेला अजून.
पन्नास.
वडी नको रे.
तर हेरा मित्रांनो त्याला चटणी उपलेली आहे, काय करून मला अजून दिलेलं नाही मित्रांनो, मग खालाची नाही.
रोहित
हेरा मित्रांनो त्याला चटणी, रोहितला पण चटणी उपलेली आहे.
येत काय आपण दोन जण काय चटणी ओपलेली आहे.
आणि हेरा मित्रांनो आम्ही आता या या ठिकाणी दोन माणसं खाणार आहोत.
काय ना
हेरा मित्रांनो यामा चटणी टाकलेली आहे आणि हेरा आता असं मग खा कोर्टात मित्रांनो. आणि ही हेरा मला मित्रांनो पिची दिलेला हा थांबा दिसत नाही, अरे यार. तर हेरा मित्रांनो जेवणावर लाल तिखट मसाला हा, ह्यो लाल तिखट मसाला.
पाण्यावर
आणि हेरा मित्रांनो पिची, हेरा पिचीची खा मित्रांनो, जोरात भूक लागली. तर मित्रांनो जेवण लिहिलेला हा, भरपूर भूक लागलेली होती आणि जेवण लिहिलेला हा. आणि आता हेरा लोकांच्या त्या पिचे पकडूला गेलेला हा आणि तीन जण गडी होतात त्यातला खाल गेलेला आहात, महिला मासा पकडूला गेलेला आहात. आणि मा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी या महिला पिछा करणार त्याकडे जाणार आहात. तर तिथं फिरत राहा.
नाही नाही तर हात जा नांगा धुरे होतो.
तर ह्याला मित्रांनो जोरात नंदा काटकसर कर, जोरात मेहनत कर, पण तिने हाताला तिची लाग का काय माहिती.
नांगा लागला तर नाही.
हेरा मित्रांनो एक नांगा उपटी काढा तिने फक्त, मोठी चेंबोरी होती मित्रांनो. तर हेरा मोठा नांगा काढा हा, पण चेंबोरी तिने हाताला लाग का काय माहिती, पण हाताला लागलेली आहे शेवटी. हेरा चेंबोरी तिने धरी काढलेली हा हेरा. आणि हेरा मित्रांनो त्याने डोईमा काटा त्याने भर ठेवलेला हात, करवंदीना काटा, ते लगेच ते मित्रांनो नांगाला काटा लावत. हेरा तसं मित्रांनो लगेच नांगाला काटा लावत आणि लगेच त्या हेरा कोडा मोठा हा. हेरा तिकडं चिमणीने असणी पण धडपड चालू हा, तिने एक नांगा उपटी काढलेला हा मित्रांनो. हा हेरा मित्रांनो मस्तपैकी तिने मोठा पिची काढलेला हा.
नांगत दाखवलं डायरेक्ट गाणं. रस्त्याला खडखड करे.
अटोचं क्या था माझा हात तर म्हणून खादा.
हा हेरा मित्रांनो चिमणीसनी मोठा पिच्ची काढलेला हा धरीन.
धरी काढायचा काढेल नाही.
हेरा कलीनी पण तिकडं पिच्ची काढा मित्रांनो. माने गाळण हिनी कट कट मा दाखवतो तुम्हाला व्हिडिओ.
तर दाखव बाहेर नांगा होत असं ते व्हिडिओ नंतर
हेरा मित्रांनो मोठा पिच्ची काढलेला हा कलीनी. हेरा धरी काढलेला हा मोठा पिच्ची. आणि त्यां तिने लगेच मित्रांनो काटा पण लावलेला हात. हेरा हेरा काटा पण लावलेला हात. आणि तिने काटा ते डोयमा खवी ठेवलेला हात मित्रांनो, केसात काटा लावलेला हात. हेरा हिनी पण काटा लावलेला हा नांगाला.
दातच ये नांगा दात एक नांगा.
तर चला मित्रांनो मुर मुरले ठिकाणी. तर मित्रांनो ह्याला पहिला कोणतरी आमच्या अगोदर कातोडे आलेला होतात मित्रांनो, एक दिवस आधी कोणतरी आलेला होता. तर ह्याला त्यांनी जेवण टाका. आणि ह्याला यो चकणी मसाला मित्रांनो. आणि अट त्याने पिचे भुजली भुजी खाल्ली लहान. हेरा तिकडं नांदा घर, तिकडं हेरा म्हातारा बिसना गरुला. आणि तेरा तिकडं चिमणीनेस घर. हेरा तेरा तिकडं मोर दोन जणी घ्या. हेरा मित्रांनो कोण कोणाला ऐक नाही. हेरा तिकडं चिमणीनेस बिसनी, तट कली बिसनी, ती म्हातारी इकडं तिकडं गोसत हिंड. कोण कोणाला ऐक नाही मित्रांनो. तर मित्रांनो ह्याराट दिवड दिसलेला हा. हेरा मित्रांनो हेरा मित्रांनो दिवड कोडा मोठा होतो. हेरा मित्रांनो मोठा पानसोला हा. तर हेरा मित्रांनो नंदाने सुद्धा पिच्ची काढलेला हा. हेरा मित्रांनो जोरात पिच्च्या पकडणारा खिलाडी हा ही नंदा. आणि ती काटा मग गुंतवलेली पण.
अशी चांगली गाणं मध्ये पडली.
हेरा मोठाच पिच्ची काढलेला. हेरा मोठा पिच्ची तिने धरी काढलेला हा. तर मित्रांनो घर जाण्याचा टाइम आहे ना, आणि सगळा त्यांनी गरणा सोडलेला हा. हेरा त्यांनी सगळ्यांनी गरणा सोडलेला हा.
त्यांनी धागा पण धवलेला हा दुसऱ्या वेळेला, नेक्स्ट टाइम. तर मित्रांनो, आम्ही आता जाऊ आणि गवतातून जाऊ मित्रांनो, वळीत वळीत जाऊ नाही. हा गावनी वाट. हो, तर मित्रांनो, आम्ही वळीत वळीत जाऊ नाही, रानातून साईटून वाट हा ते वाटच आम्ही जाऊ. मित्रांनो, आपण थांबू वाटत. तर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो कमेंट करत राहा. तर मित्रांनो, आपण थांबवटच, भेटू दुसऱ्या व्हिडिओमा. तोपर्यंत सगळ्याला टाटा, बाय बाय.